नमस्कार मित्रांनो, tech 2 मराठीमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल आणि तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला जर तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो बदलायचा असेल तर तो मोबाईल नंबर कशा पद्धतीने बदलता येईल ते आपण आज पाहणार आहोत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला याची लिंक देतो, त्या लिंकवरती क्लिक करा. अशा प्रकारची प्रोफाईल तुम्हाला दिसेल. यामध्ये जे फुल नेम आहे या ठिकाणी तुमचे पूर्ण नाव टाका. त्यानंतर आधार क्रमांक या ठिकाणी तुम्ही टाका आणि पावतीवरचा जो MH number असतो तो या ठिकाणी टाका. MH number टाकल्यानंतर खाली तुम्हाला तुमचे डेट ऑफ बर्थ असेल ती तुम्ही बांधकाम ऑफिसला जेव्हा तुम्ही फॉर्म भरला होता त्यावेळी जी जन्मतारीख दिली होती ती या ठिकाणी टाका. तुमच्या बँकेचा IFSC code टाका, खाली अकाउंट नंबर टाका आणि तुम्हाला जो आता नवीन मोबाईल नंबर जो टाकायचा आहे तो या दोन्ही ठिकाणी तुम्ही जो मोबाईल नंबर आहे तो टाका. हे झाल्यानंतर तुम्ही खाली सबमिटचं बटन दिसते त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्या जुन्या मोबाईलला जो आहे तो एक OTP जाईल, तो OTP त्या ठिकाणी टाकायचा. OTP टाकल्यानंतर तुमचा नवीन नंबर जो आहे तो तुमच्या बांधकाम ऑफिसच्या प्रोफाईलला जो आहे तो आता जोडला गेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.